या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
सांगलीत काँग्रेसची जागा जाण्यात जयंत पाटील खलनायक, माजी आमदार विलासराव जगताप. वसंतदादा घराणं संपवण्याचा घाट. सांगलीची जागा काँग्रेसच्या हातून जाण्यामध्ये जयंत पाटील यांची मोठी खेळी आहे. सांगलीत झालेल्या राजकीय खेळीचे जयंत पाटीलच खलनायक असल्याचा गंभीर आरोप विलासराव जगताप यांनी केला. जतमध्ये काँग्रेस बंडखोर विशाल पाटील यांच्यासाठी प्रचार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विलासराव जगताप यांनी हे वक्तव्य केले. सांगलीत विशाल पाटील यांना काँग्रेस कदम तिकीट देण्यात आलं नाही. यामध्ये जयंत पाटील यांची मोठी खेळी आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय राऊत यांच्या माध्यमातून जयंत पाटील या सर्व खेळी खेळत आहेत. सांगली जिल्ह्यातील वसंतदादा घराणे संपवण्याचा घाट राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घातल्याचे देखील विलासराव जगताप यांनी व्यक्त केले. विलासराव जगताप हे सांगलीत संजय काका पाटील यांना भाजपने उमेदवारी दिल्याने नाराज होते. या नाराजीतून त्यांनी भाजपचा राजीनामा देखील दिलाय. त्यानंतर त्यांनी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलाय. त्यानंतर त्यांनी जतमध्ये विशाल पाटील यांच्यासाठी मेळावा घेतला. यावेळी त्यांनी सांगलीत काँग्रेसला जागा मिळू नये यासाठी झालेल्या खेळीत जयंत पाटील हे खलनायक असल्याचं म्हटले. त्यामुळे सांगलीत नव्या वादाला तोंड फुटले.
काळ असा होता की विशालदादाचे नातू म्हणजे वसंतदादा पाटील, सगळ्या महाराष्ट्राची तिकीटं त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चालले काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहित आहे. हे सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, म्हणून मी उघड सांगतो तुम्हाला, या खेळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते त्यांना दर्शन दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे. त्यामुळे संजय राऊत आले, घोरपडे सरकारला भेटले, मलाही भेटले. आम्ही त्यांना काय सांगायचे सांगितलं, त्यांना सांगितलं तुमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा, एकही ग्रामपंचायत सदस्य नाही, एक सदस्य इथे नाही, गावात कुठली शाखा नाही. तुम्ही त्यांना तिकीट देऊ नका, तो येणार नाही चंद्रहार पाटील, हे स्पष्टपणे घोरपडे सरकारने आम्ही सांगितलं त्यांना. मग त्याला संजय राऊतने आम्हाला म्हणजे पर्याय काय तुमच्या पुढं? आम्ही म्हणलं पर्याय एकच आहे, म्हणलं संजय काकाला जर पाडायचं असेल तर विशालदादा पाटील हा एकमेव पर्याय आहे, हे आम्ही त्याच वेळा सांगितलं. परंतु ऐकून घ्या, ते काय ऐकले नाहीत, आटासला पेटले. आणि एक मोठी ज्याला राजकीय कुरघोडी म्हणतो आपण किंवा एखादा राजकीय वाईट विचार ज्याला म्हणतो आपण, वसंतदादाचं घराणं राजकारणामध्ये संपायचाच घाट या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने घेतलंय, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घेतलंय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पर्यायी नेतृत्व म्हणून वसंतदादा घराणं जीवन ठेवायचं लक्षात ठेवा. राजकारणामध्ये एखाद्याची कायमची हत्या करणं आणि दादा घराणं संपवणं हे खरोखर निंदाजनक आहे आणि कुठल्याही नेत्याला शोभत नाही. राजकारणामध्ये गट असतात, पूर्वी बापू दादा गट होते, चालत होते, पण असं दोघंही कधी कोणाचा गट संपवण्याचा कधी प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे आत्ताची जी पिढी आहे यांची, ही पिढी मात्र राजकारणाचे एवढं घाणेरडं राजकारण करायला लागले.